बरं झालं बाई, खरंच ना एवढ्या दिवसच बाबाला सांगायला पुरलं असतं. हा माणूस लय ऐदी आहे, बाबाने एका दिवसात आणून दिली मला. <laughs> जाय तिकडे बाई भरल्या गेली. आता माझ्या झाडाला रोज पाणी भेटत जाईल. बाई किती चांगले फुलं देऊन राहिले झाडं, पाण्याच्या ना आता सुकलेच ते. याच्यावर ना नेटी बांधून मग तुम्ही बाबाले येईल म्हणलेच नाही पुरत काही. सगळं आता माझ्या बाबालेच म्हणतो, बाबा देतात बरोबर करून. <laughs> एक नेट बांधून द्या म्हणतो याच्यावर, मग माझ्या उन्हाळ्याला झाडातले ऊन लागणार नाही. काय करू राहिली हो हे तर टाकी जोडच आहे माय बाई. काय करते बाय? अमाय, हे सिमेंटाचं पोतं वदर काय नाही काढलं हिनं? हे तर अंदर होतं दाबेल, याचं काय काम पडलं इले सिमेंटाचं? खरंच झाड असे फुलं पाहिले की किती छान वाटते. माझ्या सासूला तर कायच हरकत नाही, एक दिवस मग्गाभर पाणी आणून टाकत नाही झाडायले. झाडायचंही राग करते. कशी बाई आहे काय माहीत, फक्त मी आणले ना म्हणून म्हणून राग करते ते झाडायचा, म्हणून प्यालाभर पाणी नाही टाकत झाडायले. एवढी दुश्मनी, एवढी दुश्मन असते का कुठी की सुनीनं झाडं लावले म्हणून सासू पाणी टाकत नाही. खरं ना बाई, माझी सासू म्हणा आणि हात जोडाच आहे, नको टाकू म्हणा. आता मी सध्या टाकी भरून ठेवली, आता इच्छा येतं काय मी बाट टाकत जाईन पाणी. काय करून राहिली हो हे? कोणा संग बोलून राहिली? फोनावर तर नाही बोलून राहिली? नाही, फोन तर नाही माहिती तिच्याजवळ. कोणा संग बोलून राहिली मग? काही प्लॅनिंग तर नाही करून राहिली. देते मोले वर्ध बाटून स्वर्गवासी गंगूबाई करून टाकते की काय मोले. नाही नाही, इले मले चांगलं चोपडाच लागेल नाही बाई. काय करता नाही ते हे तो बाय टाकीत टाकीन मले उदरून सिमेंट चोपडीन, त्याच्यापेक्षा मी पिंकीला चोपडतो ते बरं राहील. <laughs> काय करून राहिली हो बाई उन्हाशी? ऊन झालं ना? आ? आ? अन काय नाही, हे प- टाकी भरली, झाडाला पाणी टाकलं. नळ आलता ना तुम्हाला तर काही चव नाही. कुठे गेलता तुम्ही? नळ आला तर काही पाणी भरू लागाव का काही? हो ना, माझ्या ध्यानच नाही. अहो माझ्या मंदिरात गेलती ना मी, आणि तुला तर माहित आहे देवाच्या भक्तीला लागली मी की मग मी तर सारं भुलतो, ताण भूक संसार. हा <laughs> आत्ता याद आलं मला म्हटलं बाई सांग माई सून एकली काय करत असेल. पैत पैत आली मी घरी. गेला का बाई नळ? हा हो, किती वेळचा गेला. ते काय आणली हे टाकी? काय काम होतं हिचं? काय काम नव्हतं हिचं, उगाच आणली तुवे. माझ्या झाडाला पाणी टाकायला आणली, झाडाला पाणी टाकायला भरून ठेवत जाईन मी इथं आता. मग इच्छा इथं टाकल्या जाते. नळाच्या दिवशी जेवढं असलं तेवढं भरल्या जाते. अं, हं, अं, झाडाले पाणी टाकेले हो. अं, झाडाले पाणी टाकेले काय उन्हाळ्यापुरतं काम पडील, मग तशीच पडेल राहील नाही. असं थोडी आहे, कायच्या ना कायच्या कामात पडीलच. वस्तू कधी वाया नसते जात, कामात पडतेच कधी कधी तर महत्वाच्या कामात पडते. म- महत्वाच्या म्हणजे अरे आता टाकी आहे, काही भरायच्या कामात पडते. पाणी नाही असलं, नळ आले नाही तर पाणी भरायच्या कामात पडते. रस रिकामी राहील तर गहू भरता येते, अजून काही भरता येते. आ? मला तर नाही भरत याच्यात.
अं, पिंकी, तू मला लय आवडतं. मला लय पुण्य, तोर भाग्य. मी तर म्हणतो मॅ किती कस पुण्य केलं शिन माय, तो सारखी सून मला भेटली. मी तर रोज देवाचे आभार मानतो की मी एवढी नालायक बाई आणि एवढी साजरी सून भेटली मले. पिंकी, मी लय नालायक आहो, लय खराब आहो मी. मी अजिबात चांगली नाही. मी तुला लय त्रास दिला, लय सतावलं. पण पिंके, तू लय चांगली आहेस. तुझी आई चांगली आहे. तुझी आईसारखी तर बाई नाही माई या जगात. तुझी आई इतकी साजरी बाई आहे, इतकी साजरी बाई आहे, काय सांगू तुले. मी इतकी खराब आहो पिंके, मी आयुष्यभर तो मायले जरासं बरं नाही म्हटलं व. हा? काय झालं, ऊन लागलं का तुम्हाला? काय हो पिंके, ऊन ऊन नाही माय, मला नाही लागत ऊन. तुला लागेल ना माय? ये ये मामा मामा पदराखाली ये बरं बाई. उन्हाची उभी नको राहायचं माय. हा, एवढी गोरी गोमटी, हा उन्हानं काळी पडशील ना. हा, चाल बरं खाली. आजपासून मी तुला लय काळजी घेतो. तू इतकी साजरी सून बाई आणि मी इतकी बाई दलिंदर बाई. हाव, खरं सांगतो ना पिंके, मी आता उलची कदर नाही केली व. हा, एवढी गुणाची सून भेटली पण मी उलची कदर नाही केली. आज मला लय पश्चाताप झाला, लय पश्चाताप झाला पिंके. आता मी तुला सांग, इतकी साजरी वागीन ना, तू मला माफ करून टाक एकदाच. केलं का पिंके तुला मला माफ? काय झालं काय आज? काही अजून कांड केलं का काही? कोणाला काही म्हटलं? मला तर म्हणून सांग तुम्ही, मला तर काही फरकच पडत नाही. मी ऐकतही नाही, या कानाने ऐकतो त्या कानाने सोडून देतो. एवढी काय आली तुम्ही गया वया करून राहिले? काय केलं? नाही, काहीच तर नाही केलं. <laughs> काही केलंही नाही आणि काही करणारही नाही मी. तुले तुले तर मी अजिबात काही म्हणणार नाही. एवढी गुणाची सून व बाय माई, किती साजरी व माया, किती गोरी गोमटी, स्वभावानं साजरी, कामाधंद्याची लय साजरी. तू आल्या आईसारखीच आहेस तू. तू आल्या आईवरच गेली. मी तर भाऊले नाही मी म्हणो तुले लाखात एक बायको भेटली आणि मले लाखात एक भावजाई भेटली. आणि सांग मा नशीब किती, तेच बाई my in झाली आणि तिचीच पोरगी माई सून झाली. किती म्या नशीब काढलं बाई. हे कॅरेक्टर घसरलं वाटते. काय झालं? नाही, तुम्हीच व्हा ना. चला खाली. हिचा तर मला भेवच लागते माय. काय खरं आहे माया सासूचं? एवढी काय माय संग चोपडी लावलो बोलून राहिली. हा, देते की काय मला गच्चीहून ढकलून? चल बापा पिंके खाली. या बाईचं काय खरं आहे? चोपडे लावीन, बोलीन बोलीन आणि देईन ढकलून तुला इकडे तिकडे नेऊन. चल जातो बापा मी खाली. माया सुनीच्या कुठे, सासूच्या कुठे तावडीत सापडू. कुठे गेले बाई आता? माय अति बसेल आहेत काय? हा, येडी विचारतो ना माय, कायले घेऊन दिली ते टाकी तर. पिंकी तर बाई काहीतरी बोलून राहिले बाई कोणा सांगा फोनवर काय बोलून राहिले काय सांगा माय. काले आणली माय ते टाकी तर.
आ, ती बसले का? मी घरातच पाहू राहील ती. म्या म्हटलं बाई कुठे गेले उन्हाचे, अति बसले नाही माग येऊन. कोणी आलत वाटते भेटायले.
नाही नाही, कोण नव्हतं आलं, बसलो होतं तसंच. कोण काय काम होतं तुम्हाला?
मला काय काम असणार आहे माय, सारे काम माय तुम्हाला. किती काम करसान, किती काम करसान. हा जरासा का आराम बी करावा माणसानं. हा आज काही जाऊ नका कुठे, घरीच राहा. काय काम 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 लयच बाई दग दग करता तुम्ही निरा.
काय काम आहे? काही पैसे गिसे पाहिजात वाटते. नाही, लय नवऱ्याच्या जीवाची काळजी पडली म्हणून म्हणून राहिलो.
सांग कसं करावं आता. काय तुम्ही बी निरा उपटच बोलता. मला काय माय पैशाचं काय काम माय, तुम्ही भेटले एवढे मोठे. आ गोकुळासारखं घर आहे, हिऱ्यासारखा पोरगा आहे. आ माय सून नात सबर आहे. मला पैशाचं काय काम आहे वा? मला पैसे पाहिजेत.
हे काय नवीन कॅरेक्टर आणला तर हे? हिचं काय काय चालू आहे नेमकं? का का वादळ आणली शांतता तर नाही? काय म्हटलं डोक्यात काय खिचडी पकून राहिली? नाही, कोणासाठी धड शब्द निघत नाही तुमच्या तोंडातून. आज लय स्तुती सुमन निघून राहिले म्हणून विचारून राहिलो. काय काही कांड करायचा विचार आहे का?
काय करा बाई, काही निरा कसे व मी काय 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 एवढी काय काय ब- याव का. हम्म. ते अं, ते टाकी तुम्ही घेऊन दिली का काल? नाही, अं, पिंकी म्हणे बाबाने घेऊन दिली. ॲटोवाले ना तिथेच दिली ती ठेवून सगळ्या शाळेच्या अंग. आता असे करतात गावातलाच होय ना, घरा लोक आला असता तो. हा आणि त्यातल्या त्यात मी घरी नाही, सुनबाईले जायला लागलो.
बापा सुनबाई, बापा बापा बापा, आज तिचं भाग्य उदयलं का तिच्या मायबापाचं? नाही तो आतोंडून डायरेक्ट सुनबाई आलो, नाही तर ते पोट्टी ती पिंकी, नाही तर हा काय काय नावानं बोलावं तर मला म्हणाही वाटत नाही सुनवाईरीले काही. हा तू तर आज पहिल्यांदा त्या सुनबाई म्हटलं, भाग्य उदयाला आलं बेचारीचं. नाही
काय जी तुम्ही तर लय जा मजा की. माय माय मला जीव आहे, मला जीव आहे. मासुन्यात लोक आहे का ते? लोक थोडी आहे ती, माहीच होई सून. मग हं, मला जीव आहे तिच्यात, भलकसा जीव आहे. मा तर मनातीत मा सुनेत मा पोरात तर बाय बाई मा तर आत्मा बसते. <laughs> टाकी का आले घेऊन दिली तिले?
मेठ आहेस का हो? टाकी काय काय दूध भरेले, दूध दही लाव म्हटलं दिले त्याच्यात. बिनडोक्षीची टाकी कायले पाणी भरेलेस ना.
<laughs> नाही तसं नाही, पाणी एवढं कोणतं पाणी अं, ह, पाणी कमी पडते म्हणा. हं, पा- पाणी भरायला घेतली का असं असं असं. नाही बरं केलं बरं केलं. नाही आजकाल कायच्या कायच ऐकू येते बाई, आज कोण कोणाचं काय आणि कोणाचं काय.
अं, बुद्धे फिरल्या की लोक काही करतात. <laughs> अं, पाणी पाणी भरायला घेतली हो, बरं झालं. हो, लागतच होती. हो हो लागतच होती ना पाणी भरायला. टाकी भरलं ना तिनं, हो पाणी भरलं ना त्याच्यात, हो, वदर ठेवली. <laughs> आणि ते झाड आले. हो लय लय आपल्या सुनीची विचार साजरे आहेत बरं. हो बाबा कॉफी करू का?
हा कर बाई कर, हा कर. मंगेश आला का?
हो बाबा त्याच्यासाठी करून राहिली म्हणूनच विचारलं.
हो हो कर बा मग कर, माझ्यासाठी कर.
तुम्ही घेता काही? आ <laughs> नाही ये इकडे ये घंटाक बर. हं, आता काय डोकं खाते मला, आता काढते वाटते काय मरेल मुर्दे उकरून भांडते वाटते मासंग. एक दिवस माझी सासू सुकाना जाऊ देत नाही मला. काय झालं? अहो काही नाही, मी म्हणत होती माय किती थकत व तू. पाय बरं कितकुले खात झाले निरा, हा सापड्यासारखी झाली इतकी लोळ. तब्येतीच्या इकडे आका देत लक्ष देत जाणं पिंके. हा काही खात नाही, साजरं काजू बदाम साजरं तूप घ्या, हा पळीभर तूप घ्या, जेव्हा साजरं कशी दिसून राहिली लोळखोळ. इतके काम नको करत जा बरं, बस बरं घंटाभर ये बस, मी करतो, राहू दे राहिलं समजत मी करतो ना.
बापा बाई सुनबाई तू घरी आहे ना? मग या त्याला म्हणा डॉक्टरला बोलावणार म्हणा. हिच्या डॉक्टरात काही फरक गिरक पडला की तेच होय ना, पाहिजो ना तर दुसरी झाली शिन कोणी.
मग केव्हा तुम्ही तुम्ही त्याला हेच बाई मजा की आहे त्याचा स्वभाव. <laughs> तुला तर माहित आहे. पण पिंके हे बाय खबरदार आजपासून जीवाच्या वर धंदा करशील तर एक टाइमचा स्वयंपाक तू करत जाई, एक टाइमचा स्वयंपाक मी करत जाईन. धुणं मी धुत जाईन, अजिबात धुणं नको धुत जाऊ तू. मशिनीतले कपडे मशिनीत टाकत जाऊन हातानं जे धुवायचे असले ना ते मी धुत जाईन स्वतः. तू अजिबात धुणं गिणं नको धुत जाऊ बरं. आणि भांड्याले ना मी बाई लावून देतो. हो मी पाहतो गावात भांड्याले बाई, आणि ते मी घासतो भांडे, तू अजिबात भांडं नको घासत जाऊ. किती धंदा करतो, किती थकतो दिवसभर त्या पोरीचं करणं, आमचं स्वयंपाक पाणी करणं. हा आता बस झालं बरं पिंकी, बस झालं आता, हद्द झाली. अजिबात तो धंदा करायचा नाही. तर जीवाले का आराम आहे की नाही? हा हे पाय तू एक टाइमचा स्वयंपाक तू करत जाई, एक टाइमचा मी करत जाईन. आणि धुणं तर मीच धुत जाईन, काहीच नाही धुण्याला तर हात नाही लावायचा ते. आणि मी पाहतो गावात भांड्याला कोणी भेटते का, तर नाही भेटते तर मी घासतो. मी हा ना, मला काय मला धंद्यानं काही होत नाही. पण तू पाय बरं किती लोड झाली. हा सुनवाऱ्या अशा तलतल दिसतात. हा अंगावर सोनं नाणं घालत जाय पिंकी, साजरी मोठ्या लोकांची सून आहेस तू. हा काही घालत नाही अंगावर, काही नाही. जाऊ दे, तुला आवडत नाही का राहू दे, काही गरज नाही, जसं तुला वाटते तसं राह तू पिंकी. अजिबात टेन्शन न घेऊ बरं. आत्ता आहे पाय मला महिनाभरात साजरी डबल होऊन दाखव बरं तू, काहीच अंगावर मांस नाही तुवाल्या निरा. पा बरं सुनबाई किती रोड झाली. हा निदा खात नाही ना, जरशी खात नाही. दूध आहे घरी, दूध प्याव, काही काहीच नाही. हा साजरं साजरं खात नाही, काही नाही. निरा दिवसभर धंदा करते आणि त्या पोरीच्या मागं हिंडते. तब्येत पा बरं कशी केली. हा
सुनबाई, मग गेले आवाज दे, गाडी काढ म्हणा. काहीतरी काहीतरी टाका ढिला झाला बाई.
मलाही वाटून राहिलं बाबा, काहीतरी करंटच काम आलं आता. मला ते यादाश गेली वाटते यायची. मी यायची सून हाव, हे तर मला सांग पोरीपेक्षा डेंजर बोलून राहिले. मायलाही पोरीला एवढं समजावून सांगत नाही, एवढी काळजी घेत नाही. मला आई नाही काही म्हटलं नाही मला एवढं तर, एवढं तर आत्या म्हणून राहिले. अहो गाडी काढा. <laughs> उल्लीच आहे निरा. <laughs> ये रे बाबू मंगेश ये. बाई मा सोन्या जातो या किती बाई मा पोरग लाखा दे काय म्हटलं मा हिरा <laughs> तुले भेटला पाय म्या घडवलं मग मला हिरा तोल्या स्वाधीन केला <laughs> म्हणून तुले माहारी किती की नाही मला माहित आहे तू साजऱ्या मनाची आहेस. हे पाय पिंकी, ते पाण्या गिण्याची कडू टेन्शन नको घेत जाऊ. ते टाकी नाही भरली चालते, ते देऊन दे कोणाला गावात इकून टाक. आपल्याला खायला पाहिजे हो, काही काम नाही. मी तर हौद करून घेतो हौद. हे पाय सकाळी तो सासऱ्याला मिस्त्री आणायला लावतो आणि हौदच बांधून घेतो साजरा, आणि हौद भरून ठेवत जाऊ. टाक्यान गिक्या काही कामाची गोट नाही बाई. ते असं काही माही काय माही आणलं की बाई डोक्यात काही काही विचार येतात, त्याच्यापेक्षा देऊ इको इकऱ्या काढून टाकते, देऊन दे का हात कोणाले, कधी दिलीत चालते. मी तुला हौद बांधून देतो ना, मोठा बांधतो हौद पाच सहा लिटरचा. काय ले व दहा पंधरा लिटरचाच बांधू ना आई, दहा पंधरा लिटरचा तर राज नसते, राज नाही एवढा हौद बांधता का? हा <laughs> मले कळत नाही ना माय, गणितातलं काही येत नाही ना मले. नाही ना काय म्हणतात त्याले, पाचशे लिटरचा त्या ह्याच्या उभर लागते हजार लिटरचा. तू म्हणशील तेवढ्या लिटरचा माय बाई, तू म्हणशील की साऱ्या अंगणात हौदच बांधा तर साऱ्या अंगणात हौद बांधू, पण ते टाकी टाक बाई एकूण हे काही कामाची गोट नाही बाई, ते कशी तरी दिसते बाई. बस तू अति घंटाभर काही होत नाही, बसतोय सासऱ्याजवळ का बसू नाही काय, बाबाच आहेत तुले. बस मी आणतो कॉफी करून, मा पोराली देतो तुले देतो. मा हातची पिऊन पाय किती साजरे करतो, किती व माय सून गुणाची, किती बाई लाखात एक सून भेटली मले. बस बाई बस, आराम कर बरं माय. बाबा आजचा दिवस वार कोणता आहे?
सारे कॅलेंडर एक झाले बाई आज तर. मला तर सुचूनच नाही राहिलं नेमकं मी कोण हाव आणि हे कोण होय. हे तुझी सासूच होती ना? हे काका मला काही पूर्वपुण्य आळ आलं की काय? हे कोण भेटली मले?
बाबा <laughs> ते टाकी कोण विकायला लावून राहिले?
हम्म सुनबाई, हे सारी कमाल टाकीची आहे. आत्ता तू तो सासूले बोटावर नाचू शकतो.
म्हणजे?
<laughs> लय बोळी आहे तू, कळत नाही तुले. मी सांगतो तसं ऐक. आता ते म्हणते ना तसं तसंच कर आणि टाकी रोज भरत जाय. मी एक टाकी तुला तशी खाली आणून देतो, एक निळा ड्रम वर आणि एक निळा ड्रम खाली. तुझी सासू तो पुढे चकचकतच नाही. जे आयुष्यभर मी करू नाही शकलो ते एका निळ्या ड्रमनं केलं. अजून एक घेऊन येतो मी, थांब.